हाय हॅलो, काय चाललंय तुमचं? आज इथं मस्त आपण फिश बनवल्या. तिथं गावाकडले मस्त असे मासे आणलेत गावरान, ताजे ताजे. इथं मस्त माशाची भाजी बनवली. आता मस्त त्यांचा जेवणाचा बेत चाललाय. आता ही कशी भाजी बनवली हे आमचे नागू शेट आहेत, खूप लाजत होते व्हिडिओमध्ये. म्हणलं कशी झाली भाजी सांगा आमच्या यूट्यूब फॅमिलीला. चला तर मग आता मस्त आपण भाजीला सुरुवात करू. इथं आता मस्त ते दोन किलो मासे आणलेत, एकदम फ्रेश असे सगळं स्वच्छ हे वगैरे करून. आता काय काय लागते साहित्य त्याला बघू आपण साध्या आणि सिंपल पद्धतीने. आता इथं आमच्या आई करून दाखवणार आहे तुम्हाला. इथे लसूण, खोबरं, फुटाणं आणि कोथिंबीर मसाले घेतले. आता तिथं हळद मीठ लावले, इथं बघू शकता. गावाकडे एकदम फ्रेश मासे असतात. तिथं आता गरम मसाला, मिरची पावडर, धने पावडर आणि घरचा आपलं लाल तिखट. इथं फुटाणे मस्त आता बारीक करून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर चिरून घ्यायची आणि इथं थोडीशी आपण ना
अगं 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 उठला का?
इथं आता आता वाटण करून घेतले, वल्ल खोबरं, लसूण, कोथिंबीर.
पडल नसते.
आता हे मग तुम्हाला दाखवले सगळे मा हे मा मसाले. आता कशी करायची भाजी, चला तर मग आता व्हिडिओला चा सुरुवात करू. इथं आता तेल टाकून घेतले मस्तपैकी, चांगलं गरम होऊन द्यायचं तेल. आणि इथं आमच्या काही बोलत नाही लाजती व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता मीच बोलते. इथं मस्त आता आपण तेलात लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आलं टाकून बारीक केलेलं आहे. हे चांगलं परतायचं गावाकडल्या पद्धतीने, साध्या आणि सोप्या, खूप छान होती मस माशाची भाजी, नक्की करून बघा. इथं मस्त आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. इथं कोथिंबीर पण चांगली परतून घ्यायची, तेल सुटेपर्यंत मसाला चांगला. ताजा मासा असला की भाजी खूप छान होती. हा कुठला चिलेपा मासा आहे, चिलापी चिलापी. ह्याला काटे खूप पण चवदार मासा असतो हा. इथं शिगडी करते आता. इथं मस्त आपलं तेल सुटं चांगलं परतून घेतले. आता मसाले टाकून हे घरगुती मसाला टाकून घेतला दोन चमचे, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला. हे चांगलं परतून घेतलं आहे. आता खरपूस भाजून घ्यायचा मसाला, म्हणजे छान लागतो. आता मसाले टाकून घ्यायचे त्याच्यात सगळे सगळे मसाले टाकून घेतले त्याच्यामध्ये, चांगलं परतून घ्यायचं.
बघू शकता ते मसाला खूप छान झाला, ते चांगला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. तर चांगलं तेल सुटले इथं बघू शकता, म्हणजे कच्चा वास राहत नाही आलं लसूणचा, त्यामुळे चांगला परतून घ्यायचा. आता ह्यात मासे टाकून घ्यायचे. ह्यात मासे टाकून घेतले आता. आता सगळं एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं माशांनाच. बघू शकता इथं साधी सोपी पद्धतीने करायची, खूप छान होती रेसिपी. आता आपल्याला हवं तेवढं त्यात पाणी टाकून घ्यायचं, तुम्हाला रस्सा किती लागतो ते. सगळ्या माशांना चांगला मसाला आपल्याला फ्राय फ्राय झाला. आता बघू शकता इथं. आता फुटाणा फुटाणा टाकून घ्यायची, फुटाण्याची पावडर म्हणजे फुटाणं मिक्सरला बारीक करायचे आणि ते चाळून पीठ टाकून घ्यायचं, त्यामुळं घट्टपणा येतो आपल्या भाजीला. आता हे सगळं एकजीव करायचं. बघू शकता आता मस्त आईने इथं एकजीव केलंय. आता ह्याच्यात पाणी ॲड करायचं तुम्हाला हवं तेवढं, कमी जास्त. आणि इथं पाणी टाकून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने माशाची भाजी, काहीच अवघड नाही. बघू शकता आता, बघू शकता त्याचा कट कसा आला. आता एक उकळी काढायची आणि कढई खाली घ्यायची. एका उकळी चांगली आपले मासे शिजतात. तर बघू शकता आता उकळी फुटत आली.
हा, त्याचा
थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची मस्तपैकी त्याच्यावरती.
शरीरात वाढून थांब की बाबा तिथे.
एकदम झणझणीत आणि चणचणीत माशाची भाजी नक्की करून बघा ह्या पद्धतीने. आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कशी वाटली माशाची भाजी नक्की कमेंट करून सांगा.
दाद्याने काय करून घेतलंय काय?
बघू शकता आता मस्त कट आलाय आपल्या माशाच्या भाजीला. बघत राहा.